नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शिवाजीनगर पोलिसांची कारवाई, अवैध अग्निशास्त्र व जिवंत काडतुसं जप्त, एक जण अटकेत. 25 जून 2025 रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत एका इसमाच्या ताब्यातून देशी बनावटीचं गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसं असा सुमारे 64,000 रुपयांचा अवैध शस्त्रसाठा जप्त केलाय. या प्रकरणी संबंधित इसमाला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. गुन्हा 25 जून रोजी पहाटेच्या सुमारास अलायन्स हॉस्पिटल चौक, इचलकरंजी इथं घडला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीनं सापळा रचून अंकित सुभाषचंद्र केसरवाणी, वय 29, राहणार इचलकरंजी याला अटक केली आहे. तपासादरम्यान त्याच्याकडे गावठी बनावटीचं पिस्तूल, मॅगझिनसह चार जिवंत काडतुसं असा एकूण 64,000 रुपये किमतीचा शस्त्रसाठा आढळून आलाय. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात लागू असलेल्या बंदी आदेशाचं उल्लंघन करत हा शस्त्रसाठा बाळगण्यात आला होता. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत, सदाम संधी, सुकुमार बरगाले, अरविंद माने व पवन गुरव यांच्या पथकाने केली. शस्त्र कुठून आणलं, कोणासाठी वापरणार होते, यामागे आणखी कोणी सहभागी आहे का, या दिशेनं पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.